नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. आज संध्याकाळी pune शहर पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेनं हादरलं आहे. मी आता पुण्यातील नानापेठ परिसरात आहे आणि आपण पाहू शकता याच परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार झाला आहे. काही वेळापूर्वी ही घटना घडली. आपण प्रत्यक्ष घटनास्थळावरून खरं तर ही त्या ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहू शकता समोर तुम्हाला रक्ताचा सडा पडलेला दिसत असेल. त्या ठिकाणी सुरुवातीला Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्यावर कोयत्यानं देखील वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या Vanraj Andekar यांना खरं तर तातडीनं केईएमच्या रुग्णालयात केईएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. गंभीर जखमी अवस्थेत Vanraj Andekar यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परंतु आपण पाहू शकता नाना पेठेतील हा परिसर आहे आणि याच परिसरात जे आहे ते Vanraj Andekar राहण्यासाठी आहेत. इथून काही अंतरावर खरं तर त्यांचं घर आहे. घरातून ते बाहेर पडले होते आणि इथून खरं तर ते या ठिकाणी आले होते आणि त्यानंतर दबा धरून बसलेल्या काही हल्लेखोरांनी सुरुवातीला त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. अंदाजे पाच ते सहा गोळ्या गोळ्या झाडल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आता समोर येते. आणि या ठिकाणी जेव्हा ते आले, गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांच्यावर अक्षरशः कोयत्यानं वार करण्यात आले आहेत. खरं तर या घटनेनं संपूर्ण pune शहरात पुन्हा एकदा मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. पाहू शकता आपण पोलीसवाले देखील या ठिकाणी आहेत. या संपूर्ण घटनेचा जो आहे तो आढावा या ठिकाणाहून घेतला जातोय. मात्र ऐन संध्याकाळी आणि ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर ही घटना घडल्याने मोठी खळबळ जी आहे ते संपूर्ण शहरात उडाली आहे. आपण पाहू शकता नाना पेठेतील हा वर्दळीचा परिसर आहे आणि या ठिकाणी आज सायंकाळच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. Vanraj Andekar जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांच्यावर अशा प्रकारे गोळीबार झाल्यानं खरं तर संपूर्ण शहरात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. अंदाजे पाच गोळ्या Vanraj Andekar यांच्यावर झाडल्याची माहिती जी आहे ती समोर येते आणि त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या आंदेकर यांना तातडीनं नजीक जवळच असणाऱ्या केईएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या आंदेकर यांच्यावर खरं तर उपचार सुरू आहेत. मात्र ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर अशा प्रकारची घटना घडल्यानं पुन्हा एकदा संपूर्ण शहरात जी आहे ती खळबळ उडाली आहे. आपण पाहू शकता नाना पेठेतील हा परिसर आहे आणि याच परिसरात खरं तर Vanraj Andekar हे राहण्यासाठी आहेत. इथून काही अंतरावर त्यांचं घर आहे आणि आज सायंकाळी घरातून ते बाहेर पडले होते. प्राथमिक माहितीनुसार आज आंदेकर यांच्या घरी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणून ते बाहेर पडले होते. खरं तर आंदेकर यांच्यासोबत नेहमी त्यांचे सहकारी असतात, मात्र आज कोणीही त्या ठिकाणी नव्हतं आणि नेमकी मारेकऱ्यांनी हीच संधी साधली, हीच वेळ साधली आणि हा वर्दळीचा जो चौक आहे या चौकात हल्लेखोर आधीच दबा धरून बसले असावेत अशी शक्यता वर्तवली जाते. आणि जसे आंदेकर बाहेर पडले त्यानंतर हल्लेखोरांनी त्यांच्यावर गोळीबार गोळीबार केला, गोळ्या झाडल्या, पाच गोळ्या झाडल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते. हाच तो घटनास्थळ आहे, हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी Andekar यांच्यावर गोळ्या झाडल्यात. खरं तर या संपूर्ण घटनेनं संपूर्ण pune शहरात मोठी खळबळ उडाली. आपण पाहू शकता त्या ठिकाणी पोलिसांनी एका खडूच्या सहाय्यानं गोल सर्कल केलं. त्या ठिकाणी एक पुंगळी जी आहे ती दिसून येते. म्हणजे जवळपास प्राथमिक माहितीनुसार पाच गोळ्या Andekar यांच्यावर झाडण्यात आल्यात आणि त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या Vanraj Andekar यांना तातडीनं नजीकच्या रुग्णालयात जे आहे ते दाखल केलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर pune शहरात अशा प्रकारची घटना घडल्यानं मोठी खळबळ जी आहे ती व्यक्त केली जाते. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस फाटा जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. pune पोलिसांचे मोठे pune पोलिसांचे अधिकारी असतील, जवान असतील, तातडीनं घटनास्थळी या ठिकाणी उभे आहेत आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी या ठिकाणी मोठा जो आहे तो बंदोबस्त जो आहे तो पुरवला दिसतो. आपण पाहू शकता या ठिकाणी चप्पल दिसते, इथे एक चप्पल आहे, पुढे एक चप्पल आहे. हा नेमका प्रकार कशातून झाला, आरोपी कोण होते हे अद्याप समोर आलं नाही. मात्र सायंकाळच्या सुमारास pune शहरात घडलेल्या या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. आपण पाहिलं असेल मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये सातत्यानं फायरिंगच्या असतील किंवा कोयत्याच्या असतील घटना घडताना समोर दिसत आहेत, समोर येत आहेत आणि त्यात पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असलेल्या Vanraj Andekar यांच्यावरच फायरिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पाहू शकता आपण, ही पुण्याची आताच्या घडीतील सर्वात मोठी बातमी आहे असं म्हणता येईल, कारण वर्दळीचा परिसर असलेल्या या नाना पेठेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असलेल्या Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार झालाय. प्राथमिक माहितीनुसार काही दुचाकीवर या ठिकाणी हल्लेखोर आधीपासूनच दबा धरून बसले होते आणि त्यानंतर Vanraj Andekar जसे बाहेर पडले तसे त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, फायरिंग करण्यात आली आणि जखमी झालेल्या Vanraj Andekar यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. Vanraj Andekar यांच्यावर सध्या खरं तर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र pune शहरातील या वर्दळीच्या परिसरात ही घटना घडल्यानं पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. आपण पाहू शकता ही तीच घटना आहे ज्या ठिकाणी Vanraj Andekar यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. इथून काही अंतरावर Vanraj Andekar यांचं घर आहे आणि त्या घरातून ते आज सायंकाळच्या सुमारास बाहेर पडले होते आणि या ठिकाणी येताच या ठिकाणी दबा धरून बसलेल्या काही हल्लेखोरांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. अतिशय वर्दळीचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मुख्य रस्ता आहे आणि मोठ्या संख्येनं वाहनांची ये जा देखील त्या ठिकाणाहून सुरू असल्याचं दिसतंय. मात्र असं असतानाही Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार झालाय. pune पोलिसांचे काही जवान आहेत, आपण पाहू शकता कशा प्रकारे हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील करण्याचा प्रयत्न करतायत, कारण मोठी गंभीर घटना आहे आणि या ठिकाणाहून वर्दळी असताना पोलिसांनी खरं तर हा रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यास सुरुवात केली आहे. मात्र संपूर्ण pune शहरात ही जी घटना घडली त्यानं संपूर्ण pune शहरात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. दोरीच्या सहाय्यानं पोलीस हा संपूर्ण परिसर सील करण्याचा प्रयत्न करतायत. संपूर्ण या ठिकाणी कुठलाही पुरावा किंवा कुठलीही वस्तू इकडे तिकडे जाऊ नये यासाठी पोलीस ही काळजी घेताना दिसत आहेत. पर मात्र आज संध्याकाळी ही जी घटना घडली त्या घटनेनं पुन्हा एकदा pune शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी चप्पल पडलेले आहेत, पोलिसांचे अधिकारी आहेत, जवान आहेत. ते आज सायंकाळच्या सुमारास ही जी घटना घडली या घटनेनं पुन्हा एकदा संपूर्ण pune शहरामध्ये खळबळ उडाली आहे. Andekar गंभीर जखमी आहेत आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र pune शहरात पुन्हा एकदा अशा प्रकारे ही जी काही घटना घडली त्यानं मोठी खळबळ एकदा पुन्हा एकदा pune शहर हादरलं आहे. आपण पाहिलं असेल मागील काही दिवसांपासून पुण्यातील येरवडा परिसर असेल, वानवडी परिसर असेल, सिंहगड रोड परिसर असेल, या परिसरात खुनाच्या गुन्ह्या सातत्यानं घडता सातत्यानं घडतायत. काही दिवसापूर्वीच पुण्यातील सिंहगड रस्त्यावर एका सराईत गुंडाचा जो की तडीपार होता त्याचा अशाच प्रकारे डोक्यामध्ये हातोडीने वार करून खून करण्यात आला होता. तर अशीच प्रकार घटना पुण्यातील वानवडी परिसरात घडली होती. त्या ठिकाणी देखील एका सराईत गुन्हेगाराचा खून करण्यात आला आला होता. तर अशीच घटना येरवड्यात सुद्धा घडली होती. तेथे सुद्धा एका सराईत गुन्हेगाराचा खून करण्यात आला होता. या घटना कुठेतरी ताज्या असतानाच किंवा त्या घटना घेऊन अवघ्या काही दिवसाचा कालावधी झाला असतानाच पुण्यात पुन्हा एकदा अशीच एक मोठी घटना घडली, ज्यामध्ये आता तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असलेल्या Vanraj Andekar यांच्यावरच गोळ्या झाडण्यात आल्या आणि हीच ती जागा आहे. या ठिकाणी पाहू शकता मोठ्या संख्येनं pune पोलिसांचे जवान जे आहेत ते या ठिकाणी तैनात झाले आहेत आणि इथून काही अंतरावर Vanraj Andekar यांचं घर आहे आणि तिथून ते घरा बाहेर पडले होते आणि इथून बाहेर जात असताना या ठिकाणी आधीच पाहू शकता संपूर्ण गाड्या लावण्यासाठी मोठी जागा आहे किंवा मोठा रस्ता आहे, वर्दळीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी हल्लेखोर आधीपासूनच दबा धरून बसले होते आणि त्यांनी Vanraj Andekar जसे बाहेर पडले तसे त्यांच्यावर सुरुवातीला गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर कोयत्यानं देखील वार केले अशी माहिती, प्राथमिक माहिती जी समोर येते आहे. मात्र सातत्यानं घटना अशा या घटनामुळे pune शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. Vanraj Andekar गंभीर जखमी आहेत आणि त्यांच्यावर पुण्यातील केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आताच्या घडीची ही पुण्यातील सर्वात मोठी बातमी असं म्हणता येईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार करण्यात आला. वनराज आंदे Vanraj Andekar गंभीर जखमी आहेत आणि त्यांच्यावर पुण्यातील केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी Vanraj Andekar यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. पुण्याहून शगुप्ता शेखसह मी किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.